नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते एकदम मस्त आहात. मी पण एकदम मस्त आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये मी घर दाखवलं होतं, सगळं पसारा जागच्या जागी होता. आज मी सगळं आवरून ठेवलेलं आहे. हे मागे सगळं व्यवस्थित ठेवलं आहे. इकडं अंधारे थोडं दिसणार नाही तुम्हाला. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. हे कपडे वगैरे ठेवलेत, घडी घालायचे राहिलेत. आता पाणी आणते. आमच्या इकडं विहिरीनं पाणी आणावं लागतं. विहिरीकडून पिण्यासाठी सुटते, वापरायसाठी पाणी सुटते, पण पिण्यासाठी विहिरीवरूनच आणावं लागते. तर चला, लागते आज तुम्हाला आमच्या गावची विहीर. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ते बघा आमच्या गावचा रस्ता, म्हणजे विहिरीवरचा रस्ता. आम्ही चाललो पाणी घ्यायला आता. हे आहे माझं देर, समोर दोन हांडे घेऊन चालले. त्याच्या पायाला लागलाय, ॲक्सिडेंट झालेला आहे, तर लंगडत चालला आहे. मी पण घेतले. हा रस्ता आहे. ही भेंडी आहे, पोलन म्हणते त्याला. शीड लावलेलं आहे, भेंडीचं शीड आहे. बघा वाळलेत आता झालंय सगळं. हे बघा शेंडी खोडून नेलेले असतात. हे वाळलेली भेंडी आता खुडून न्यायची, त्याच्यातले बी काढायचे, मग नंतर विकत असतात. हे इकून तीळ आहे, इकून पण भेंडी आहे, पण रस्त्याच्या कडेला लावलेले तीळ. आणि आतमध्ये शेतात आहे ठिबकचे भेंडी. तुम्हाला माहिती नसेल ना हे सगळं, कारण की आम्ही राहतो खेड्यात. खेड्यातले येडे म्हणतात, पण आम्ही एवढे पण येडे नाही आहेत, सगळं माहिती आहे थोडं थोडं. बापरे, सर्दी झाली ना, खोकला पण खूप यायलाय. आम्ही चाललो आता घरी. हे बघा, ह्यानं घेतले दोन हंडे. आपली तर कॅपॅसिटी नव्हती बाबा. दिसत का? रस्ता खूप खराब आहे. एक मिनिट. हे सगळा तोच रस्ता. घेतले होते दोन हांड, एकच हांडा होता, एक कैशी होती हातात, तरी पण व्हिडिओ काढला, जमत नव्हतं, म्हणलं काढाच लागेल. बापरे, खूप हाल होते बरं. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी एवढंच बस. आता हाल झाले आमच्या पाणी भरून, परत एकदा यायचं आहे. तर बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. संपूर्ण ब्लॉग बघण्यासाठी धन्यवाद. Bye bye.